नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आजचे चांदीचे आणि सोन्याचे भाव, म्हणजेच की चांदीचे भाव आणि सोन्याचे 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव. तर संपूर्ण सर्वात प्रथम आपण बघणार आहोत की चांदीचे भाव. 1 ग्रॅम चांदीचा भाव आहे तो म्हणजे 190 रुपये ग्रॅम. 10 ग्रॅम चांदीचा जो भाव आहे तो 1900 रुपये. 100 ग्रॅम चांदीचा भाव आहे तो 19,000 आहे आणि 1 किलो चांदीचा ग्रॅम आहे तो 1,90,000 रुपये आहे. आणि आता 22 कॅरेट सोन्याचा बघणार आहोत आपण की 22 कॅरेट सोन्याचा काय भाव आहे. तर 1 ग्रॅम सोन्याचा आहे 11,500 रुपये. 8 ग्रॅम सोन्याचा जो आहे तो 92,000 रुपये आणि 10 ग्रॅम सोन्याचा जो भाव आहे तो 1,15,000 रुपये. आणि 10 म्हणजेच की 100 ग्रॅम जो सोन्याचा भाव आहे तो 11 लाख म्हणजेच 50,000 रुपये आणि 24 कॅरेटचा जो भाव आहे तो म्हणजेच की 1 ग्रॅम सोन्याचा 12,600 रुपये आणि 8 ग्रॅम सोन्याचा भाव आहे म्हणजेच की 1,00,800 रुपये आणि 10 ग्रॅम सोन्याचा भाव आहे तो 1,26,000 रुपये आणि 100 ग्रॅम जो सोन्याचा भाव आहे तो म्हणजेच की 12,60,000 रुपये. धन्यवाद.